नमस्कार, नमस्कार, नमस्कार. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेत, काय वाटतं?
काय आनंदाची गोष्ट आहे.
अच्छा, आनंदाची गोष्ट आहे. हे कधी व्हायला हवं होतं?
आधी झालं असतं तरी चांगलंच होतं ना.
बर, विधानसभेला दोन राष्ट्र
विधानसभेला असतं तर 100% फायदा झाला असता त्याचा.
बर, फायदा झाला असता. तुम्हाला काय वाटतं, विधानसभेला चूक झाली का मग?
नाही, आता त्यावेळची पक्षाची धोरणं तशी होती. पवारसाहेब वेगळ्या गटात होते, अजितदादा वेगळ्या गटात होते आणि खरं तर कार्यकर्त्यांची पण ती मानसिकता नव्हती का सगळ्यांनी वेगवेगळं लढावं म्हणून. पण आता पक्षाचा आदेश किंवा जे काय असेल, व्यक्तिप्रेम असेल, त्या पद्धतीने त्यावेळेस लढत झाली आणि त्याचा निश्चित फटका हा दोन्ही पक्षांना पडला. आणि आता हे जे जिल्हा परिषदला दोन्ही पक्ष एकत्र येतात ते आणि निश्चितच ते सर्व कार्यकर्त्यांच्या मनात चांगला उत्साह आहे की या वेळेस चांगल्या पद्धतीने यश राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा तुतारी असेल, हे सर्व जे काही एकत्र लढतात ते मशाल असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्या सर्वांना यश येईल अशी सगळ्यांना अपेक्षा आहे.
तर 8 जागा आहेत का, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे जे अजितदादा यांचा जो घड्याळ पक्ष आहे, किती जागा मिळाल्या पाहिजे 8 पैकी?
आता हे काय ठरलंय की राष्ट्रवादीच्या चिन्हावर म्हणजे घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवायची आणि काही ठिकाणी मशालीची इच्छा असेल तर त्या मशालीच्या चिन्हावर लढवली जाईल. मग हे आलेलं यश हे तिन्ही पक्षांचं मिळून एकत्रित असणारं यश आहे. असं काय म्हणता येणार नाही की घड्याळ आणि तुतारी वेगवेगळे आहे किंवा मशाल वेगळी असं.
अमोल कोल्हे आणि अतुल बेनके यांनी एकमेकांवर खूप आरोप प्रत्यारोप, वैयक्तिक आरोप केले आणि आता दोघे एकत्र आहेत, काय सांगाल?
तर त्यावेळेची आता खालच्या ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्याची पण तीच परिस्थिती होती की त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती, दोन्ही वेगवेगळ्या गटात होते, अपोजिट पार्टी दोन्ही लढत होते, त्याच्यामुळे आरोप प्रत्यारोप होणं हे साहजिक होतं. आणि आता उलट दोन भाऊ जर एकत्र येत असेल तर अतिशय चांगली गोष्ट आहे.
म्हणजे दोन भाऊ अगोदर लोकसभेला एकत्रच होते की?
त्या लोकसभेला होते ना एकत्र, आमदारकीच्या वेळेसच थोडंसं तुतारी आणि घड्याळाचं विषय होता, त्यावेळेस मग दोघं पण विरोधात होते.
ओतूरला जी सभा झाली त्याच्यामध्ये तुम्ही एक आरोप केला होता की अमोल कोल्हे हे काही कामं असेल कार्यकर्त्यांची ते उद्घाटनासाठी पैसे मागतात.
नाही, मी नव्हता आरोप केला काही. मला असं कानावर आली ती गोष्ट की काही गोष्टीत की दुकानाचे उद्घाटन असेल किंवा काय असेल तर त्यावेळेस काही त्यांच्या सिस्टीमनी किंवा प्रोटोकॉलनुसार त्यांना माहिती होती की नाही खबर आपल्याला नाही माहिती, पण त्यांच्या सिस्टीमनुसार ती चर्चा झाली होती की मानधन मागितलं असेल काय असेल त्यावेळेचा विषय.
तर त्या सभेत तुम्ही स्वतः अतुल बेनकेंनी तुम्हाला उभं केलं आणि तुम्ही उभे राहिले आणि खरे म्हणाले आणि आता तुम्ही म्हणताय का तसं घडलं नव्हतं?
त्यांच्या सिस्टीमकडून तो निरोप आला असेल त्या कार्यकर्त्याला आणि ती गोष्ट कानावर आली होती.
मग तुम्ही का उभे राहिले होते त्यावेळी सभेला?
मग तेच त्या कार्यकर्त्यांनी मला फोन केला ना, असा असा विषय होता की असं असं आमच्या कानावर येते, मग हे काय खरं काय खोटं, म्हटलं आता त्यावेळेचं त्यावेळेस माहीत असेल.
मग तसं जर असताना मग तो जो इतका मोठा त्यांच्यावर आरोप केला गेला की का काय कार्यकर्त्यांच्या कार्यक्रमाला उद्घाटनाला काय असेल हे 2-2, 3-3 लाख रुपये मागतात, आता मग त्याचं काय, ते चुकीचं घडलं असं वाटतं का?
त्यांच्या मागं काम करणारी सिस्टीम वेगळी, त्यांचे ऑफिशियल PA इथले वेगळे आहेत, त्यांचे जे पिक्चर असेल काय असेल ते PA वेगळे. आता त्यांनी कोणाला कॉन्टॅक्ट केलं तर हे आपल्याला नाही माहिती. आता शेवटी जरी असली तर ती एक सेलिब्रिटी चेहरा आहे. तालुक्याचे जरी खासदार असले, जिल्ह्याचे खासदार जरी असले, नेते जरी असले तरी एक सेलिब्रिटी चेहरा आहे. बाहेरच्या भागात गेले तर त्यांना सेलिब्रिटी म्हणून पण आज पण ओळखलं जातं. त्या पद्धतीने झालं असेल त्यावेळेस काही.
पण तसं तुमच्यासोबत घडलं नव्हतं?
माझ्यासमोर नव्हतं घडलं. बाकीचे कार्यकर्ते जे काही बाहेरच्या विभागातले आहेत, समजा तुळजापूर असेल, पंढरपूर असेल.
मग बेनकेंनी तुम्हाला उभं केलं, तुम्ही आपलं असंच उभं राहिले?
नाही नाही, मला तो निरोप आला होता की असं असं झालं, ते आम्हाला असं असं विचारणा झाली, पण त्यावेळेस ते काही कार्यक्रम पण केला नाही किंवा ते झालं पण नाही त्या विषयी.
बर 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 आता कसं काय देतील का वेळ अमोल कोल्हे आपल्या राष्ट्रवादीसाठी एकत्र झाल्यावर?
हा, देतील त्यांना जेवढं शक्य आहे. आता तुतारीचं म्हणजे शरद पवार गटाचे ते नेते आहेत, त्यांना ते जेवढं जे आता ही आपल्या विभागातली बरीचशी जबाबदारी त्यांच्याकडे आहे, त्यांना ज्या ज्या वेळेस इथं बोलवलं जाईल किंवा प्रचारण केलं जाईल त्यावेळेस ते नक्कीच येतील इथं.
पण आता अजितदादा तर उपमुख्यमंत्री म्हणजे राज्यामध्ये सत्तेत आहेत आणि एकीकडे शरद पवारांच्या सोबत युती करतायत.
आहेत ना. आणि ही जिल्हा परिषदसाठी ह्या युती झालेल्या आहेत ना. आपली जी जिल्हा परिषद आहे किंवा पुणे जिल्ह्याचा काही जो ग्रामीण भाग आहे त्या ठिकाणी राष्ट्रवादीला चांगल्या पद्धतीने मताधिक्य मिळतं. आता पवार साहेबांच्या
नाईलाज म्हणून युती केली असं लोक म्हणतायत. आता सगळीकडेच अपयश आलं, आता काय करायचं, या आता जेडपीला एकत्र.
कोणाच्या बाबतीत म्हणताय तुम्ही?
राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादीच्या बाबतीत.
हां हां नाही, मग एकत्र एक समविचारी आले एकत्र तर काय अडचण नाही ना, जनतेला अडचण नाही काही.
बर, मग आता मोठा पक्ष कोणता तालुक्यात?
आता जो तालुक्यात नाही असं नाही सांगता यायचं.
कोणती राष्ट्रवादी?
हे सगळे जर एकत्र असेल तर ते निश्चितच मोठे आणि राष्ट्रवादीची ताकद या तालुक्यात होतीच, आहेच.
अमोल कोल्हेंना काय सल्ला देणार?
नाही नाही, सल्ला देण्या इतपत मी मोठा नाही.
तुम्ही उभे होते ना ते मंचावर उभे राहिले होते तेव्हा ना.
<laughs> कशासाठी? मग म्हणून काय सल्ला दिला पाहिजे का मी? <laughs> आता हे जिल्हा परिषदचं चाललंय, तुम्ही लय मागं मागं नका जाऊ, लय मागं जायला लागेल.
<laughs> नाही नाही, पण काय होतं माहितीये का, ज्यावेळी कार्यकर्ता लढतो त्यावेळी जी हे होती त्यासाठी, आणि हे स्वतःच्या याच्यासाठी समजा आता सत्य देण्यासाठी किंवा आपली खूपच ताकद स्वतःच्या म्हणजे आपण राजकीय स्वार्थासाठी एकत्र येतात, पण कार्यकर्त्यांना थोडं एक्सेप्ट करणं कठीण जातं ना.
नाही तुमची ऐका ऐका तुम्ही स्वार्थासाठी करतील इथून पुढे. आता सगळ्यांना गोष्टी कळालेल्या आहेत नाही का, इथून पुढे होईल.
हा, हा, हा.